Shri swami Samarth. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाच्या अशा पंचवीस वास्तु टिप्सvastu tips. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मक बोलणे, शिव्याशाप देणे हे टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. वाईट बोलाल तेही तथास्तु होईल आणि चांगले बोलाल तेही तथास्तु होईल. घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर ठेवू नये, त्यामुळे देवाचे पावित्र्य भंग होते आणि पूजा केल्याचे देखील आपल्याला फळ प्राप्त होत नाही, म्हणजे आपल्याला फळच मिळत नाही. बघा, घराच्या मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल येऊ नये याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. घरामध्ये भिंतीवर असलेल्या घड्याळाचे टोल किंवा काटे बंद पडू देऊ नयेत, नेहमी अखंड चालू ठेवावेत. म्हणजे थोडक्यात आपल्या घरात बंद पडलेले घड्याळ कधीच ठेवू नका. हातात घातलेल्या घड्याळाची डायल काळी किंवा लाल रंगाची नसावी. भाग्यवृद्धीसाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवरती म्युझिकल टोल देणारे घड्याळ लावावे. तसेच बघा, घरामध्ये बंद पडलेले घड्याळ ते देखील ठेवू नयेत. आपल्या घराची देखील बघा प्रगती थांबते, म्हणून घरामध्ये एक छोटंसं सुद्धा बंद घड्याळ ठेवू नका. चालूच घड्याळ असायला हवे घरामध्ये. घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी, अडगळ भंगार ठेवू नये, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता देखील बिघडते. त्यामुळे बघा, आपल्या घरातील किचन ओटा, किचन ओट्याच्या खालची जागा रिकामी ती देखील व्यवस्थित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंक खाली खडे मिठाचा बाऊल ठेवावा. स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लागून ठेवू नये. स्वयंपाकघर शक्यतो आग्नेय किंवा वायव्येला उत्तरभिमुख ठेवावे. त्यानंतर घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते, परंतु उत्तर नसेल तर घराच्या दरवाजावर स्वास्तिक, श्री गणेशाचे चित्र लावावे. घराच्या अंगणात दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. पूर्व किंवा मग उत्तर दिशेला तुळस लावल्यास आप आत्मविश्वास वाढतो. घरामध्ये खिडक्या, दरवाजांची संख्या सम असावी. सम म्हणजे दोन, चार, सहा, आठ किंवा दहा दरवाजे खिडक्या घराच्या आतील बाजूस उघडली जातील अशी व्यवस्था करावी.
त्यानंतर बघा आता आपल्या घरामध्ये व्यर्थ म्हणजे त्या सामानाचा आपल्याला काही उपयोग होणार नाही, जड सामान ठेवू नका. या वस्तूमुळे घरातील बघा आपल्या परिणाम होतो, तणाव वाढू शकतो. आपल्या सदस्यामध्ये घरातील मतभेद वाढू शकतात. आर्थिक लाभ प्राप्त करण्याची जर इच्छा असेल तर तिजोरीचे मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधित ठेवावे. यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. तिजोरीच्या दरवाजावर कमळाचं विराजमान असलेल्या महालक्ष्मीचा फोटो लावावा. यानं देखील बघा आपल्या घरामध्ये आपल्याला कशाचीच कमतरता भासत नाही. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवरच लावावा. घराच्या भिंतीला कुठे आता आपण असं देखील म्हणतो की ह्या भेगा उरल्यात, त्याला लायनिंग पडतात बघा, भिंती उरल्यात, कुठे भेगा पडल्यात तर त्या भरून घ्याव्यात, वेळीच तशाच राहू देऊ नका. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण कचरा होऊ देऊ नये. यामुळे राहू ग्रहाचे अशुभ फळ प्राप्त होतात. संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आणि बघा आता कंपनीमध्ये असलेली स्टेशनरी, कुठे व्हिजिटिंग कार्ड, लेटर हेड किंवा कंपनीच्या नावे असलेला बोर्ड हे काळ्या रंगाचे असू नयेत. ग्रीन किंवा मग ब्ल्यू रंगाचे असावेत, काळ्या रंगाचे नको. ऑफिसमधले टेबल, खुर्ची, फर्निचर काळ्या किंवा लाल रंगाचे असू नयेत. यानं देखील म्हणजे आपल्याला परिणाम भोगावे लागतात. नवीन घर विकत घेताना आग्नेय दिशेचा एंट्रन्स असणारे घर विकत घेऊ नये. त्यामुळे आग्नेय म्हणजे या दिशेला जर असेल तर आरोग्यहानी, धनहानी, चिडचिड अशा गोष्टी घरामध्ये वाढतात. त्यामुळे आपण या गोष्टीची देखील काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता घराचा समजा दक्षिण पश्चिमेला खड्डा किंवा उतार असू नये किंवा करू नये. यामुळे वास्तूमध्ये सर्व प्रकारचे दोष येण्यास सुरुवात होते. घराच्या उत्तर दिशेला जड कपाटे, धान्याची पोती, भरपूर वजन असणारे सामान किंवा जडत्व व अग्नित्व संबंधित कोणत्याही गोष्टी ठेवू नयेत. घरामध्ये कुठेही लाल व मरून काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत. कधीही बघा पडदे घेताना लाल व मरून काळ्या रंगाचे पडदे तुम्ही घेऊ नका. वास्तूनुसार जर समजा बघा घरामध्ये दक्षिण दिशेला औषधं ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य अगदी छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध आपण ठेवताना काळजी घ्यायची आहे की आपल्याला या दिशेला औषध गोळ्या आपल्या घरातील ठेवायच्या नाहीत. वास्तुशास्त्रामध्ये घरातील वस्तूंसाठी विविध नियम सांगण्यात आले असून या नियमांचे पालन केल्यास घराचे पावित्र्य कायम राहील आणि घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणि अगदी कुटुंबाची देखील भरभराटी होईल जर आपण या टिप्सचा उपयोग केला तर. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.